शासनानं आपल्याला या आठवड्याभरात अनेक उपक्रम साजरे करायचे सांगितलेलं आहे. तुम्ही आज अतिशय उत्साहानं हे उपक्रम साजरे करत आहात, याबद्दल.
हळूहळू वाढतच गेले आहे. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईल बऱ्याच गोष्टी आपल्याला साध्य होतात, कारण काय अभ्यास वगैरे असेल तर ते आपल्या मोबाईलवर पाठवतात, त्यातूनच अभ्यास अभ्यास सुरुवात होते आपली. त्यामुळे हळूहळू हा मोबाईल हा वाढत गेला. मोबाईलमुळे बऱ्याच गोष्टी आपल्या साध्य झाल्या.
पण यासाठी एक त्याच्याकडं काहीतरी बनण्याचं कौशल्य असलं पाहिजे, काहीतरी बनण्याची इच्छा असली पाहिजे, धडपड असली पाहिजे आणि हीच धडपड तुमच्यामध्ये सुद्धा असली पाहिजे. असाच एक उद्देश या कार्यक्रमाचा.
शास्त्रज्ञ धीरूभाई अंबानींकडे आले आणि धीरूभाई अंबानीला म्हणाले की तुम्ही हे सगळं यश कसं मिळवलं? बऱ्याच वेळा माहिती समाजापर्यंत दिली जात नाही, परंतु धीरूभाई अंबानींनी त्या शास्त्रज्ञाला आपल्या गाडीमध्ये बसवलं आणि घराच्या पाचव्या
या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अंतर्गत शिक्षण सप्ताहानिमित्त वेगवेगळ्या विषयावर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज उद्योगाच्या संदर्भात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता प्रत्येक
आणि विद्यार्थ्यांनी फक्त लिसन केअरफुल. एक संस्कृतमध्ये एक वाक्य आहे, सुभाषित आहे, त्याचा अर्थ मी तुम्हाला नंतर सांगेन. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः.
आपला आपली प्रगती होण्यासाठी आपण कशा प्रकारे त्यामध्ये आपलं लक्ष केंद्रित करावं किंवा फक्त शिक्षण हे नोकरीसाठी न घेता एखादा व्यवसाय उद्योग करून सुद्धा आपण आपली प्र-, स्वतःची प्रगती किंवा देशाची प्रगती करू शकतो, या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं.
आभार मानतो आणि प्राचार्य मुंडे साहेब हेही उपस्थित होते, त्यांचेही आभार मानतो. आणि आपले सांस्कृतिक प्रमुख उपार्षदचे एडवे सर हेही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. आणि सुनील विश्वासे सरही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. आणि माझे मित्र
शिंगाडे.
शिंगाडे सर हेही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. आणि राजीवभाई मुलानी मेन राहिले, राजीवभाई मुलानी जे उपस्थित आहे त्यांचंही मी मनापूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपला. जय हिंद.
अंतर्गत सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जागृती हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. यामध्ये आपल्या.
बळ पहा नारा कापे चळचळ, वाटेत भेटेल त्यांना शिर्डी ठेचीत खानाची सेना निघाली. गावली महाराजांची सेना पुढे भर, खानाला कसा ठोकणार, काय लढवा हा गोंधळ, चिंतेत पंत सरदार. पंत म्हणाले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, आपण काही दिवसासाठी कुठेतरी अर्ध्या निघून जायचे. त्यावर जिजाऊ.
काय सांस्कृतिक स्थळ असतील किंवा ऐतिहासिक स्थळ असतील, म्युझियम असतील, प्राणी संग्रहालय असतील, गड किल्ले असतील, या सगळ्यांना आपण भेटी द्या. आपल्या येता आपण ट्रिपला जातो.
ठिकाणी माहिती दिली आणि आपल्या महाराष्ट्राला, देशाला जो काही सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे त्यामध्ये गड किल्ले असतील, मंदिर असतील, चर्च असेल, मशीद असेल, वेगवेगळ्या प्रकारचे स्तूप असतील, हे सगळे आपणाला लाभलेले एक सांस्कृतिक वारसा आहे. आणि त्याचबरोबर.
साजरा होत आहे. आजच्या उपक्रमामध्ये सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जागृती या संदर्भात आपल्या प्रशालेतील शिंगाडे सर, मुलानी सर आणि म्हसाळ सर यांनी जे अनमोल असं या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जागृती या संदर्भात केलं, त्यातर्फे त्यांचं नऊ डच्या वर्गातर्फे.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.